प्रेक्षक हो, आपण पुन्हा एका महत्त्वाच्या विषयावर आज एका अतिशय महत्त्वाच्या व्यक्तीशी आपण या ठिकाणी संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत आज आहेत विश्वास उटगी सर. विश्वास उटगी सर यांची वेगळी ओळख करून देण्याची महाराष्ट्राला गरज नाही. ते स्वतः बँकिंग तज्ज्ञ आणि अर्थतज्ञ म्हणून त्यांची एक मोठी ख्याती आहे. त्यांनी कामगार संघटना संयुक्त कृती समितीचं अनेक वर्ष त्यांनी काम बघितलेलं आहे. स्वतः त्याचं त्यांनी नेतृत्व देखील केलेलं आहे आणि काही बँकांमध्ये, एका राष्ट्रीयकृत बँकांमध्ये संचालक म्हणून सुद्धा ते राहिलेले आहेत. भारताच्या एकंदर बँकिंग व्यवस्था आणि आर्थिक व्यवस्थेसंदर्भात त्यांचं अत्यंत परखड विश्लेषण आपण बरेचदा ऐकतोय. सध्या देशभर इलेक्टोरल बॉन्डचा मोठा गदारोळ उडालेला आहे. त्यावर मोठा गळचप झाला. सुप्रीम कोर्टापर्यंत केस गेली आणि सुप्रीम कोर्टानं त्याला असंवैधानिक ठरवलेलं आहे. तर नेमकं हे काय प्रकरण आहे आणि हे कुठून सुरुवात झाली आणि हे इलेक्टोरल बॉन्डचे जे काही एकंदर विषय हा कसा फोफावला, या संदर्भात आज आपण तांत्रिक माहिती आणि सविस्तर माहिती आपण उटगी सरांकडे घेणार आहोत. उटगी सर, आपलं स्वागत आहे WebNews24मध्ये. आज आपण इथे पुण्यामध्ये व्याख्यानानिमित्त आलात आणि आमच्या चॅनलला आपण मुलाखत देत आहे, याबद्दल आपलं मनपूर्वक आभार. सर, आपण आता बघतोच आहे की देशभर खूप मोठा गदारोळ झालेला आहे इलेक्टोरल बॉन्डच्या प्रकरणावरून. तर हा कशासाठी आणला गेला, याचा मागचा जो काही उद्देश होता सत्ताधाऱ्यांचा तो काय होता आणि याचं स्वरूप आज किती भयावह आपल्याला दिसून पडतं?
ElectoralBond म्हणजे निवडणुकांसाठी रोखे. तर निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि निवडणूक रोखे हे भारत सरकारने प्रस्तुत केलेले आहेत. ते विकण्याचा प्लॅटफॉर्म म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया. कायदा केला भारत सरकारने तो 2017मध्ये, जेव्हा अरुण जेटली अर्थमंत्री होते आणि प्रत्यक्षामध्ये त्यांचं नोटिफिकेशन जे आलं त्या नोटिफिकेशन नंतर स्टेट बँक ऑफ इंडियाच्या प्लॅटफॉर्मवरूनच ते विकलं जाईल हे स्पष्ट झालं आणि नावं गुप्त ठेवता येईल असं, म्हणजे बॉन्ड विकत घेणाऱ्यांची नावं गुप्त ठेवण्यात येतील हे स्पष्ट करण्यात आलं. 1000 पासून त्याच्या पटीमध्ये मग ते 10,000, 1 लाख, 1 कोटी त्याच्या पटीमध्ये त्या पद्धतीने बॉन्ड विक्री, त्याचं एक सिंपल त्याचं नंबरिंग असलेलं हा एक भाग आहे निवडणूक रोख्याचा. पण मुळात मी एक व्यक्ती म्हणून, एक संस्था म्हणून, एक कंपनी म्हणून बॉन्ड विकत घेतो. ही कायदेशीर प्रक्रिया असं सांगून करण्यात आली की या देशामध्ये निवडणुकीमध्ये जो काळा पैसा आहे त्याचं प्रमाण कमी करणे किंवा संपवणे याकरता आम्ही एका बजेटमधून एक प्रोव्हिजन आणतो आणि निवडणूक रोख्यातून राजकीय पक्षांचं फंडिंग कसं कायदेशीरदृष्ट्या करतो असा दावा करण्यात आला. आणि आता जे भांडं फुटलेलं आहे, सुप्रीम कोर्टाने ते संपूर्णपणे ते बजेटमधली तरतूदच असंवैधानिक आहे आणि तो कायदाच त्यांनी रद्द केला. त्यामुळे काळा पैशाच्या वरती मात करण्याकरता एक मैं अकेला सब पर भारी म्हणणारा पंतप्रधान मोदी आज पूर्णपणे एक्सपोज झालाय. आणि केवळ मोदीच कशाला, संपूर्ण भारतीय जनता पक्ष एक्सपोज झालाय. आणि मी त्याचा पुढचा टप्पा सांगतो की पहिल्या प्रथम असं घडलंय की तुम्ही पैसे देता मला आणि मी तुमच्याकडून लाच घेतो, तर मी एक राजकीय पक्ष आहे आणि तुम्ही एक कॉर्पोरेट कंपनी आहात, तर तुमचा पैसा याचा रंग काय हा आता उघड झालाय. आणि म्हणून मी पैसा घेतो, मी सत्ता आहे, माझी सत्ता आता जाण्याची परिस्थिती आहे आणि तुमचा धंदा तुम्ही केला असेल माझ्या मदतीने, पण तुमचा धंदा बंद होण्याची पाळी आलेली आहे. आणि म्हणून तुमच्या पोटात पण धडकी भरली आहे आणि माझ्याही पोटात धडकी भरलेली आहे. आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं हे सगळंच बेकायदेशीर आहे. आणि स्टेट बँक ऑफ इंडियाच्या प्लॅटफॉर्मवरून जे काही तमाम इन्फॉर्मेशन आहे ते आता डाउनलोड अपलोड होऊन प्रत्येक नागरिकाच्या हातात आहे. त्यामुळे मी वेगळं काही सांगत नाही की किती लोकांनी किती पैसे घेतले आणि कुठल्या पक्षाला गेले, पण घेणारे आणि देणारे याच्यामधलं नातं स्पष्ट झालंय. आणि ती एक चक्क लाच आहे आणि ती काळ्या पैशाची लाच आहे. त्यातून देणाऱ्या कंपन्या ह्या उघड्या नागड्या होत आहेत. आणि मला असं वाटतं की भारतीय भांडवलशाही जगभर भ्रष्टाचार आहेच आहे, भारतात पण भ्रष्टाचार आहेच आहे, पण त्या भ्रष्टाचाराला कायदेशीर कवच निर्माण करून देण्याचं ज्यांनी एक कंकड बांधण्याचं आपल्याला सांगितलं आणि ना मैं खाऊंगा ना मैं खाने दूंगा, तर तो एकटाच कसा खातोय हे जगापुढे सिद्ध झालंय. आणि ते सिद्ध करणारी संस्था कुठली, तर सुप्रीम कोर्ट. त्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या पूर्ण बेंचने चीफ जस्टिसच्या हे इलिगल ठरवलं आणि स्टेट बँक ऑफ इंडियाला जी नाही नाही म्हणत त्यांच्याकडून सगळी माहिती आता आलेली आहे. त्यामुळे आता एक नवीन गेम समोर आलेला आहे की मैं खाऊंगा नहीं और खाने नहीं दूंगा म्हणणारा खाणारा आहे, पूर्ण भ्रष्टाचारी आहे आणि तो काळ्या पैशाचा आगर आहे, हे यातून सिद्ध होतं. आणि मगाशी तुम्हाला म्हटलंच, जर तुम्ही देणारे असाल तर तुमचा धंदा आधी वाढला पण आता चौपट होईल आणि तुमची नावं जनतेला कळतील आणि तुम्ही कुणाला दिलेत पैसे हे पण जनतेला कळेल. म्हणून दोघांच्या पोटात धडकी भरली आहे असं माझं स्पष्ट निवेदन आहे.
तर त्यात एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सरळ सरळ हे कुठेतरी दबावाचं राजकारण, कुठेतरी संस्थांचा गैरवापर किंवा मग काही काही याच्यामध्ये बा तुम्हाला काय म्हणतात त्याला आमिष, किंवा तुम्ही आम्हाला ElectoralBond इतके इतके द्या, आम्ही तुम्हाला अशा अशा प्रकारचे प्रोजेक्ट देऊ, असे सुद्धा प्रकारामध्ये उघड झालेले आहे.
भ्रष्टाचार ह्यालाच म्हणतात. म्हणजे आपण म्हणतो ना under the table, over the table, तर ह्याला आता कायद्याचं कवच देण्यात आलं एवढंच. त्यामुळे राजकीय पक्षांना देणगी देण्यासाठी तुम्ही बॉन्ड घेता आणि तुम्ही स्वतःचे पैसे टाकतात, मग तो एक कायदेशीर व्यवहार बनतो. तर कायदा करून भ्रष्टाचाराला म्हणजे काळ्या पैशाला एक रूप देण्यात आलं. पण काळा पैसा तो काळाच पैसा. किंबहुना डिमॉनिटायझेशन 6 म्हणजे ज्याला म्हणू आपण 8 नोव्हेंबर 2016 हा काळ्या पैशाला वाट देऊन करन्सीमध्ये आणून 100% पैसे जे काळे पैसे होते ते सफेद केले. हे डिमॉनिटायझेशनचं प्रमुख म्हणून सर्वात मोठा स्कॅम होता. तो जवळजवळ 17 लाख कोटीचा होता. आता ती करन्सी 32 लाख कोटी आहे. आपण छापलेल्या नोटांमध्ये सुद्धा काळा पैसा बघायला शिकलं पाहिजे. बॉन्ड काय हो? बॉन्डमध्ये ज्या कंपन्यांनी आणि व्यक्तींनी बॉन्ड घेतले ते करोडो रुपयाचे घेतलेत आणि त्या कंपन्या बुडलेल्या आहेत, त्या कंपन्या नफ्यातल्या आहेत. पण त्या कंपन्यांवरती रेड पडल्यानंतर ते पैसे देतात किंवा स्वतःहून देतात, म्हणजे 2-3 पद्धतीने आहेत. त्यामुळे स्वतःहून देणारे, त्यांना धमकवल्यानंतर देणारे म्हणजे ब्लॅकमेलिंग. पण शेवटी देणारा हा काळाच पैसा देतोय. ते देत असताना मी एक कॉर्पोरेट कंपनी आहे आणि माझ्याकडे एक 500 शेल कंपनी आहेत, तर तुम्ही दोघे शेल कंपनीवाले आहात. माझं नाव न वापरता मी तुमचं नाव वापरतो आणि मी भारतीय जनता पक्षाला, मी काँग्रेस पक्षाला, मी TMKला, TMCला किंवा DMKला किंवा आणखी कोणाला मी नाही. त्यामुळे मी अदानी आहे, मी अंबानी आहे, माझं नाव जाहीर होईल शक्यच नाही ना. तर मार्केटमध्ये हजारो शेल कंपन्या आहेत, म्हणून त्याला प्रॉक्झी म्हणेन मी. म्हणजे विश्वास उटगीने भारतीय जनता पक्षाला पैसे न देता तुमच्याकडे दिले आणि तुम्ही त्यांना बॉन्ड घेतले आणि त्यांना दिले, म्हणजे मीच दिले ना. त्यामुळे माझं बॅलन्स शीट आणि तुमचं बॅलन्स शीट, तुमच्या बॅलन्स शीट तोट्याचं आहे किंवा 1 रुपये फायद्याचे आहे आणि माझं बॅलन्स शीट हजारो कोटीच्या फायद्याचे आहे, तरी माझं नाव प्रकाशात आणता मी तुमच्या नावाचा वापर करतो, तुम्ही माझी एक प्रॉक्झी कंपनी आहात. त्यामुळे अदानींच्या शेकडो हजारो प्रॉक्झी कंपनी आहेत, अंबानीच्या आहेत, किंबहुना ह्या मुंबईच्या मार्केटमध्ये किंवा भारतीय शेअर बाजारामध्ये प्रत्येक कॉर्पोरेट कंपनीच्या 300, 400, 500, 1000 अशा शेल कंपन्या निर्माण होतात, बंद होतात आणि केवळ भारतात नव्हे तर जगभर असतात. त्यामुळे जगभरचा काळा पैसा अनेक वाटांनी तो बॉन्डमध्ये येतो आणि तो शेल कंपन्यांच्या मार्फत येतो. आणि शेल कंपन्या माहीत नसतात ना लोकांना, लोकांना फक्त मोठ्या टॉप 10 कॉर्पोरेट्स माहिती आहेत. आता हे जे काही स्टेट बँक ऑफ इंडियाने माहिती दिली आहे त्याच्यामध्ये टॉप 10 माहिती आपल्याला, टॉप 100 माहिती आहे, टॉप 1000 माहिती आहे, 44,454 कंपन्या माहिती आहेत, त्यांनी किती पैसे दिले ते 16,000 कोटीपेक्षा जास्त दिले हे माहिती आहे. कशासाठी दिले तर तुम्ही म्हणाल तसं की बाबा मला धमकी आली, मला ईडीची नोटीस आली, मला आत टाकलं, मग मी 5 कोटी देतो, नंतर मला सांगतो की मला तुम्ही ह्याच्याविरुद्ध पुरावे द्या, मग मला सोडण्यात येतं, मग मी पुन्हा 40 कोटी देतो. असे हजारो प्रकार आहेत. त्यामुळे धमकावणं, पाठीवर हात फिरवणं, धमकी देणं असं करत करत स्टेट बँक ऑफ इंडियातून बॉन्ड विकत घ्यायला प्रवृत्त करणं कंपन्यांना, व्यक्तींना, यातून पैसा जातोय तो एकाच पक्षाकडे आणि तो पक्ष इलेक्शनमध्ये वरचढ असतो. बाकी सगळे पक्ष त्यांचे अकाउंट बंद करा, त्यांच्यावरती त्यांना मिळणारच नाही अशी व्यवस्था करा, असं करून एक असमतोल वातावरण निर्माण करून निवडणुकीच्या लढाईमध्ये असमतोल पद्धती इलेक्शन कमिशनच्या मार्फतच निर्माण करण्याचा प्रकार. म्हणून इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती लिस्ट गेली आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या वेबसाईटवरती लिस्ट गेली आहे, पण जनतेच्या वेबसाईटमध्ये लिस्ट कुठे गेली आहे? जनतेला हे कळणं आवश्यक आहे की जे भ्रष्टाचारी आहेत ते मी खाऊंगा नाही म्हणत होते, पण ते खाणारे निघाले, म्हणून त्यांना मत देता कामा नये. हे जनतेला कळण्याकरता सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय अत्यंत क्रांतिकारी आहे. आणि इथे मी असे म्हणेन, जसं फिजिक्स केमिस्ट्रीमध्ये QED हे सिद्ध असं मी केलं असं उदाहरण सोडवतो आपण, प्रमेय सोडवताना QED तसा प्रकार झाला की करप्शन is proved. आणि म्हणून आता केंद्रस्थानी असलेला भारतीय जनता पक्ष आणि त्यांना मदत करणारे भारतीय भांडवलदार म्हणजे कॉर्पोरेट कंपन्या आपण म्हणू, यांच्या पोटात धडकी भरली आहे. अरे ही तर सुरुवात आहे. 16,000 कोटी किस झाड की पत्ती, काही लाख कोटीचा प्रश्न पुढच्या काळात निर्माण होऊ शकतो. आणि सत्ताच गेली मोदींची तर मात्र अनेकांना जन्मठेप होऊ शकते. आणि म्हणून सगळे हादरलेत. म्हणून फिक्की आणि असोचेम हे आता सुप्रीम कोर्टात जाऊन हातापाय पडतात चंद्रचूड यांच्या, ते आपण पाहतो.
याच्यामध्ये म्हणजे एक तर गोष्ट सिद्ध झालेली आहे की कुठेतरी कॉर्पोरेट आणि सत्ता यांचं एक नेक्सस जे आहे ते आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणे इथं दिसून पडतं. आपण बँकिंग तज्ज्ञ पण आहात आणि गेल्या काही वर्षामध्ये कॉर्पोरेट्सनी बँकांचं काय वाटोळ केलेलं आहे किंवा काय आपल्याला दिसून पडतं. मागे मोदी सरकारने जी काही कॉर्पोरेटची जी काही काही लाख कोटींची कर्ज माफ केली होती, पण या सगळ्याच्यामध्ये एक चर्चा अशी पण येते की बाब ज्या बँकिंग सेक्टर जे आहे आपलं ते सुद्धा आज खूप प्रॉब्लेम झालेला आहे. त्यांचे NPS वगैरे हा एक गंभीर विषय झालेला आहे. भले मेनस्ट्रीम मीडिया आज या विषयावर चर्चा करत नाही, त्यांना तर फक्त हिंदू मुस्लिम आणि बाकीच्या गोष्टींवर त्यांना फक्त अजेंडा चालवायचा आहे. परंतु ही पण एक येऊ घातलेलं एक खूप मोठं संकट आहे, हे वादळापूर्वी शांतता असं आपल्याला वाटते.
नाही, किंबहुना 1995 पासून आम्ही जे सुरुवात केलं, आमचा हेतू हा होता की जनतेचं प्रबोधन करावं. तुम्हा सर्वांचे पैसे बँकांमध्ये असतात, त्या ठेवींमधून कर्ज दिले जातात, ती कर्ज मुदत ठेवी मुदत कर्ज असतात, ती छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना असतात. छोटे लोक कर्ज परत फेडतात, शेतकरी, कामगार, मध्यमवर्गीय, कष्टकरी, घर खर्च ते परत फेडतात. परंतु मोठी जी कॉर्पोरेट घराणी आहेत ती लाखो करोडो पैसे घेऊन परत फेडत नाहीत. तर गेल्या 30 वर्षामध्ये नॉन परफॉर्मिंग ॲसेट म्हणजे अनुत्पादक कर्ज हे जेव्हा अनुत्पादक होतं 90 दिवसांतर किंवा 180 दिवसानंतर, त्यानंतर ते फेडण्यासाठी रिकव्हरी प्रोसेस सुरू होतो. त्याच्यासाठी कायदे आहेत. त्या कायद्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा लोक फेडत नाहीत, त्यामुळे ते विलफुली फेडत नाहीत, म्हणजे जाणीवपूर्वक फेडत नाहीत. तर यांची आम्ही नावं देणारे लोक आहोत. आम्ही म्हणजे कोण? तर All India Bank Employees Association आणि All India Bank Officers Association या दोन संघटनांच्या वतीने मी वेळोवेळी मुंबईमधून पत्रकार परिषदा घेऊन साधारणपणे 95-97 पासून या बँकिंग व्यवस्थेतले विलफुल लोन डिफॉल्टर कोण आहे, म्हणजे अ बँक असेल, ब बँक असेल, क बँक असेल, तेव्हा 28 बँका होत्या, आता 12 बँक आहेत. तर त्याची यादीच्या यादी आम्ही द्यायचो. ती यादी देणं आज स्टेट बँक ऑफ इंडिया यादीत देत नव्हती ना. आम्ही कुठून यादी घेतली? आम्ही रिझर्व्ह बँक ऑफ इंडियातून यादी घ्यायचो. आमच्या संपर्कातून ते घेणं आणि सांगणं हा बेकायदेशीर व्यवहार होता. पण जनतेला हे कळावं म्हणून आम्ही हा कायदा तोडला. आम्ही वर्षातून किमान 3 वेळा तरी पत्रकार परिषद घेऊन सांगायचो की मोठ्या भांडवलदारांनी ही मोठी कर्ज या बँकेतून घेतली, त्यांची संचालक मंडळातले लोक हे आहेत, यांनी एवढं कर्ज घेतलं, एवढं त्याचं आउटडेटेड आउटस्टँडिंग आहे आणि एवढं बुडवलंय. हा एक टप्पा 2014 पर्यंतचा आहे. तुम्ही जो पुढचा टप्पा विचारला की राईट ऑफ, हा राईट ऑफचा टप्पा आहे ना, तो मोदी सरकारचा आहे. मी स्वतः एका बँकेचा संचालक होतो. संपूर्ण माझ्या 3 वर्षाच्या 4 वर्षाच्या करिअरमध्ये एकच राईट ऑफ आलं, ते सुद्धा 20 वर्षापूर्वीचं एक प्रकरण होतं आणि अत्यंत गौण होतं. पण हल्ली 100 जर प्रपोजल बोर्डात येत असतील तर 100 ते 90 प्रपोजल राईट ऑफचे येतात. आणि हे 2015 ते आत्ता अव्याहतपणे चालू आहे. याच्यामध्ये ठेवीदारांचा पैसा जो बुडलेला आहे बुडीत कर्जामध्ये, त्यामुळे जनतेचं नुकसान आहे, बँकांचं नुकसान आहे. पण एकदा राईट ऑफ करून झालं की बॅलन्स शीट स्वच्छ होतं. आणि म्हणून मी अनेक वर्ष सांगतो, गेले म्हणजे 2014 पासून मोदी सरकारच्या स्वच्छ भारत योजनेमध्ये बँकांची स्वच्छ बॅलन्स शीट करा असं रघुराम राजन बोलले. आणि त्यांनी मग फायनान्शियल स्टॅबिलिटी रिपोर्ट आणला 2014च्या डिसेंबरमध्ये. त्याच्या परिणामी सगळ्या बँकर्सनी म्हणजे मोदी सरकारच्या आदेशाप्रमाणे आणि आरबीआयच्या आदेशाप्रमाणे त्यांनी बँकांच्या बॅलन्स शीट राईट ऑफची प्रकरणं आणून ही मोठमोठी लाखो करोडोंची प्रकरणं बॅलन्स शीटमधून स्वच्छ केली. पर्यायाने काय झालं, ती स्वच्छ झाल्यामुळे भांडवलाची पूर्तता करणं हे ऑटोमॅटिकली होतं. शिवाय सरकारला भांडवल पुरवठा करावा लागत होता बजेटमधून. दोन्ही पद्धतीने बँका साऊंड होत गेल्या. कर्ज पुरवठा ठेवी येणं हे तर चालूच होतं. त्यामुळे झालं असं, आत्ता भारत सरकारला बँका 15,000 कोटीचा डिव्हिडंड देत आहेत. ही परिस्थिती खरी का वाईट का चांगली? चांगली. परंतु बॅलन्स शीट स्वच्छ झाली ही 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 कशा पद्धत झाली? माझं म्हणणं ही मॅनिप्युलेटेड आहे. हे करताना जसं एका इलेक्ट्रल बॉन्डमध्ये लेनदेनचा व्यवहार झाला, तसं ज्यांची बुडीत कर्ज राईट ऑफ झाली व त्यांनी BJP सरकारबरोबर लेनदेन केलेलं आहे आणि म्हणून वर्षाकाठी 2000-3000 लोक परदेशी जाऊन स्थायिक होतात. त्यातले टॉप 100 आम्ही जी नावं द्यायचो, टॉप 400 आम्ही नावं द्यायचो, हे आता परदेशी जाऊन स्थायिक झालेत. नीरव मोदी काय, मेहुल चोक्सी काय, किंवा तुम्ही नावं घ्या, मी तुम्हाला सांगेन ही मंडळी बाहेर कुठे कुठे जाऊन स्थायिक झाली आहेत. अहो, यांचीच नावं पॅराडाईज पेपरमध्ये आहेत आणि पनामा पेपर्समध्ये आहेत. त्यामुळे हे बँकिंग व्यवस्थेचे लुटेरू भारतीय जनता पक्षाच्या केंद्र सरकारच्या मदतीने बँकांची बॅलन्स शीट स्वच्छ झाली, म्हणजे जनतेच्या पैशाची लूट झाली. ते मात्र मोकळे झाले, त्यांना टॅक्स कन्सेशन मिळालं, त्यांना आणखीन काही कन्सेशन मिळाली आणि बँका तोट्यात गेल्या आणि राईट ऑफ केल्यामुळे आता नफ्यात आल्या. त्यामुळे या नफ्यामध्ये खूप मोठा झोल आहे. याची जर SIT चौकशी केली तर या विलफुल डिफॉल्टरकडून भाजपला किती पैसा गेला इलेक्ट्रल बॉन्ड सारखा, हा एक वेगळाच संशोधनाचा विषय आहे. हे मी नेहमीच बोलत आलेलो आहे. आणि या पत्रकार परिषद करताना मी असं म्हणायचो की RTI सुद्धा तुम्ही मानत नाही. आता सुप्रीम कोर्टाने इलेक्ट्रल बॉन्डमध्ये RTI supreme असं म्हटलं, तेव्हा RTI ते दाद देत नव्हते, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला पण दाद देत नव्हते. अशा तऱ्हेचा काळा पैसा त्यांनी तेव्हाही जमवलाय. त्यामुळे तो एक काळाच व्यवहार होता. काळ्या भांडवलदारांसाठी त्यांनी जो काळा पैसा जमवला तो ह्या डिमॉनिटायझेशन, बँकांची बुडीत कर्ज साफ करणं, बँकांची बॅलन्स शीट साफ करणं, आणि आत्ता बहुतेक संख्या बँकांची बॅलन्स शीट ही मॅनिप्युलेटेड आहे. भले तो नफा केंद्र सरकार आणि राज्य RBIला मिळाला असेल, पण ती बॅलन्स शीट खूप चांगल्या पद्धतीने सजवली असं म्हणता येत नाही, ती मॅनिप्युलेटेड आहेत. लोकांनी जर प्रश्न विचारायचं ठरवलं तर अनेक बँकांच्या चेअरमनना जेलमध्ये जावं लागेल.
पण भविष्यात सर, आता या स्थितीमुळे काही आपल्याला बँकिंग क्रायसिस ची शक्यता वाटते आपल्याला?
नाही, या बँकांचं राष्ट्रीयकरण रद्द करणं हा सरकारचा अजेंडा आहे. आणि या 12 बँका, 28 बँकांच्या 12 बँका विलीनीकरणाच्या प्रक्रियेत त्यांनी केल्या. सरकारचा उघड अजेंडा गेले 3 बजेटमध्ये की आम्ही या बँका ॲसेट मोनेटायझेशन पाईपलाईन, म्हणजे डिमॉनिटायझेशन पहिलं, त्याचा शेवटचा टप्पा ॲसेट मोनेटायझेशन पाईपलाईन म्हणजे काय, तर पब्लिक सेक्टर ॲसेट, बँका, इन्शुरन्स, ऑइल, कोल हे विकून टाकायचं. म्हणजे काय करायचं, 100 रुपयाची किंमत त्याचं व्हॅल्युएशन करायचं, मग ती 70 रुपये दाखवताना प्रत्यक्षात विकत घेणारा 15 किंवा 20 रुपये तो विकत घेईल. आणि भारतीय सार्वजनिक क्षेत्राचं अशा तऱ्हेने मोनेटायझेशन करणं म्हणजे कॅश बनवणं, वस्तू विकून कॅश घेणं. ती कॅश कोण घेणार आहे, ती ट्रेजरीमध्ये घालू असं बजेटमध्ये म्हटलंय, पण प्रत्यक्षात ती कुठे जाईल तुम्ही सांगा मला. पंतप्रधानांचे 2 अकाउंट आहेत, त्या दोन अकाउंटमध्ये कुठेही जाऊ शकतं. त्यामुळे आणि खाजगी खात्यात पण जाऊ शकेल की नाही? हो, जाऊ शकतं. म्हणून ऍसेट मोनिटायझेशन प्लॅनमध्ये न खाऊंगा म्हणणारे लोक हे किती खातात हे स्वच्छ होतं, पण याच्यामध्ये या देशाच्या अर्थव्यवस्थेचा भट्ट्याबळ होईल, किंबहुना त्याचा श्रीलंका होऊन जाईल, हे मी सातत्याने बोलत आलो. आणि म्हणून ऍसेट मोनिटायझेशन पाईपलाईन हा सुद्धा एक काळा पैशाचा व्यवहार निर्माण करणारं एक साधन, एक वेपन होतं. आणि हे लोकांना कळलं नाही किंवा कळत नाही. तर आता ही जी काही ElectoralBond ही व्यवस्था आहे ती मात्र सामान्य लोकांच्या फिट्ट बसेल, कारण ते केवळ इलेक्शन बॉन्ड नाही आहेत, तर तो काळ्या पैशाचा एक कायदेशीर स्ट्रक्चर निर्माण करून दिलेला आहे, व्यवहार आहे. म्हणून त्या लोकांना पटकन भ्रष्टाचार कळला, भ्रष्टाचाराला कायदेशीर टोपी चढवली आहे हे लोकांना कळलं. आणि म्हणून न खाऊंगाचं आता जे काही रूप आहे ते लोकांना कळलं की हाच खादाड आहे.
धन्यवाद सर. आपण अतिशय म्हणजे खरं तर अर्थशास्त्र हा किचकट विषय मानला जातो, बँकिंग व्यवस्था हे सुद्धा किचकट विषय मानला जातो, पण तुम्ही ही सगळी प्रक्रिया आणि हा सगळा भ्रष्टाचार अगदी सोप्या शब्दामध्ये तुम्ही या ठिकाणी आमच्या प्रेक्षकांसाठी इथं उलगडून दाखवला. तर हे होते विश्वास उटगी सर. त्यांनी विविध मुद्द्यांवर या ठिकाणी आपल्याला सविस्तर माहिती इथे दिलेली आहे. उटगी सर, आपलं मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी आलात आणि आमच्या चॅनलला आपण मुलाखत दिली.
Thank you so much.
धन्यवाद. Thank you sir.
Thank you.